Avchitwadi.
झाल्या उजवा हातलेच खाजवतोय रे.
हा? माझ्या डावा दुखत.
अरे धनप्राप्ती होईना असं म्हणतोय मी.
हो ते तुमचं धनप्राप्तीचं नंतर बघा. ऐका ना, मला लाखायला राखणदार कोंबडा द्यायचाय, मला कोंबडा आणून द्या ना.
कोण?
कुठून?
कुठून काय आता मला काय माहिती कुठे भेटेल, कुठून तरी आणून द्या मला. आणि आजच्या आजच माहिती का, तो आजच द्यायचाय.
हा होय.
होय
हा हा.
हा होय, जेवायला असलं तर मग जुळंबो, मग कुठून?
अहो आता तुमच्याशिवाय गावामध्ये कोण आहे सांगा बरं? तुम्ही दोघं जण राहणारच आहे जेवायला.
होय आ मग जमन ना.
मग प- जमन ना काय, लवकर आणून द्या मला, आजच द्यायचाय.
हा
कोंबडाच पाहिजे का?
हा कोंबडाच पाहिजे.
कोंबडी नाही जमणार?
नाही हो, कोंबडाच लागत असतो.
होय बस चालतंय.
हा
किती आहे, काय पैसे दे ना मग.
हा मग तर
किती पैसे लागतील त्याला?
दे काय दोन एक हजार द्यायची दे आता.
दोन एक हजार?
तुला खायला द्यायचा राखणदार असा मोठा द्यावा लागेल ना.
अहो लागायला द्यायचं मग मोठा म्हणजे काय, तो का पाच पन्नास किलोचा आणायचा आहे काय?
दोन्ही किलो पडला पाहिजे ना, एक किलो त्याला आणि एक किलो मला.
अहो काय नुसतं खायावरच पडलेले असतात. हे घ्या पैसे, हे घ्या. अयो सातशे रुपये आणून द्या, बाकीचं मला माहित नाही.
चालत.
हा
आणि पैसे उरले तर मसाले घेऊन या मग त्याला.
काय
अहो मला लागल ना.
हा
गावरान कोंबडा आहे त्यो. हे पैसे कुठं उरत असते का त्याच्यात?
तुम्हाला किती दिले तर कमीच आहे, पण आजच्याच घेऊन या बर का, आजच द्यायचंय.
आजच करायचं आहे. बरं बरं चालतं, येतो घेऊन.
जाते मी.
हा
आणायचं कुठून?
तुला म्हणलं ना धनप्राप्ती झाली.
<laughs> चल.
चल चले झाल्या पटकन. दारातच उभी आहे वाट पाहत.
हा
हे बघ हे कोंबडा.
हा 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 चालते.
चल येऊ का? पटकन बोल.
मस्त बनव.
हा हा
हा बोल. बाई आता कुठं बघा हा कोंबडा, आणि हे आपले दोन कोंबडे माणसं बी कुठं गेले, जाले भाऊजी आणि शामराव. कोणाची इथं भेटन बाई आता?
झाल्या लय पोटात भूक लागली अडा, कावळे वाढायला लागले.
हा
खावा बोलती काही नाही.
हो शामराव,
अरे आली.
आली झालं <laughs>
चल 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 जेवायला.
अहो कुठं चालले?
कोंब
जेवायला.
ते कोंबडच गेले पळून.
काय
कस काय?
अहो मी ती पिशवी घरी गेली, ती तुम्ही आणून दिली, खाली ठेवली आणि तसं भस्कन निघून गेलं.
झाल्या तुझे पाय बांधले नव्हते का तू?
हा पाय नव्हते बांधले पण पिशवीचं तोंड बांधलं होतं ना श्यामे म्या.
अहो पिशवीचं तोंड मानलं नाही, पण मी ती पिशवी सोडली होती ना ते कोंबडा बाहेर काढायला, ते गेलं पळून. मग मी काय करू? तुम्हाला पाय नाही बांधता आले का दोन्हीच दोन्ही?
अरे पण पिशी तोंड बांधलं म्हणलं तू धरायचं नाही व्यवस्थित त्याला.
हा
अहो आता मला काय माहिती असं पळून जाईन, मला वाटलं पाय बांधलेले असेल ते थांबा एका जागेवर.
इथं पोटात कावळे वडेल असं वाटलं जेवायलाच बोलायला लागेल तू.
काय जेवायला जा, मला दुसरं आणून देते. मी सगळ्या गावात बघितलं, सापडलंच नाही कुठं गेलं.
होय आता तो काय सापडा दुसरा नवीन आणू लागणार आता.
हा मग या घेऊन जा पटकन. अहो ते आजच देच काय.
दे पैसे.
पैसे.
हो मला ना काही सांगू, तेवढेच पैसे होते माझ्याकडं, आणि तुम्हाला तो नीट आणून देता नाही आला का माझ्याजवळ? पाय बी बांधला असेल तो कशाला निघून गेला असता. जा दुसरा घेऊन या.
हे म्हणजे हे बरं झालं.
हा
हा म्हणजे आम्ही चांगला तुझ्या ताब्यात दिलाय, तुझी जबाबदारी आहे सांभाळायची.
काय माझी जबाबदारी?
मग
मग पाय बांधून द्यायचे नीट, ते कस काय पळून गेलं? तुम्ही आणलं म्हणून पळून गेलं, तसं पळून नसतं गेला.
हम्म, तुला धरताना आला न पळून गेला तू आपण तू बघ.
मला बाकीचं काही सांगू नका, मला आजच्या आज द्यायचा आहे तो, मला तुम्ही पहिले कोंबडा आणून दे दुसरा.
दी मग आम्ही नाही- मी नाही, आपण कुठून आणा श्याम्या?
जाऊ दे जाऊ दे भो जाल्या, अरे ते भो लाखायचं काम आहे कुठं आपल्या मा हा तुझा आम्ही आमचं पाप पुण्य पाहून घेतो जा.
हा तुम्हाला पाप लागन माहिती का? हा लवकर घेऊन या.
हा.
हा मी वाट बघते.
हा जा तू जा.
आजच का जायचंय बरं का ते.
हा जा तू जा.
हा.
ए श्याम्या कुठून आणायचा कोंबडा? तुला काय आहे का नाही रे?
बघावं लागन भो, देवाचं काम आहे ते, नाही तर आपल्याला उगव नको. चल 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 चल.
आहे का?
आईता येड्या, अरे हाय का काय तुला माहित नाही का?
हा आहे.
deputy ने गावरान कोंबड्याच्या शेडीकडे गोठ्यात सेपरेट केले, लावून घे पटक्यान.
काय सांगतो?
हा तुला सांगतो, आपण येऊ नाही ना म्हणून इकडे सेपरेट ठेवली गावरान कोंबड्या कोंबडा.
हा ना, आत आता लय भारी बेत.
हळू चल. शाळेला deputy लय भारी आहेत रे. हा deputy आले नाही म्हणलं, deputy भारी आहेत म्हणलं.
मग
गोठ्या तिकडे सेपरेट कोंबड्या पाळल्यात पाहिजे ना गावरान.
नको भाकड काता करीत जो- धर त्याला.
हळू चल हळू चल, दपक्यात हळू
असा भेट होईन श्याम्या आज. आयला गावला म्हणले हो. थांब. होय होय पहिले कोण होय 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 होय. हा उचक्या टाक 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 झप.
चल पटक्यान, लवकर ये बाहेर पटकन.
सर पिशवी नाही आणली का?
आणली ना, चल ना.
बाई माझा कोंबडा कुणी मारी अलन, बाई माझा कोंबडा कुणी मारी अल, बाई माझा कोंबडा, माझ्या कोंबड्याचा तुरन फिरती जोडी हिंड फिरा.
काय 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 म्हणतात दादा भाऊ?
कुठे गेल ते हिंड फिरायनं?
काय नाही, आपलं इकडे गेलतो, आपलं सहज गेलतो चक्कर मारायला ना.
हा मग रानात फिरायला.
चक्कर मारायला तुझी बॉल्डी दिसती चक्कर मारायची. तू चक्रा मारू नको, चक्कर येईन तुला. पहिलेच अंगाव काही नाही.
कुठं चक्रा मारतोय?
deputy नी पार्टीच करायची ठरवलेलं दिसतंय.
पा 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 पार्टी कोणाची पार्टी कवा?
नाही नाही. हा
बाई माझा कोंबडा कुणी मारी याला.
अरे काऊन कोका करते तर मग
काय कुठं पार्टी? अरे काय लपून लपून deputy नी मला निमंत्रण नाही वतनदाराला.
काच हा
deputy ची नाही पार्टी.
मग कोंबडा deputy चा कसा काय
का का का
कुठे कोंबडा नाही किरण नाही त्याच्यात साधा भाऊ.
किरा
झाल्या? हे डोळे जरी बारीक दिसत असले ना, मोठं दिसतं त्यांना लांबून. तिथं घर आतमध्ये तीन कोंबड्या उडाल्या, चौथा कोंबडा पिशीत. बघू दे, बघू झाल्या ओक लातच घालीन. हे काय कोंबडा हे का कोंबड्याची आई आहे रे ही?
बघितला का कोंबडा? अयो लाल तुरा.
नको पापा
<laughs>
deputy ला फोनच लावतो, गोळ्यात लावतो.
नको ना, नको
का का
ऐका ना, ही पार्टी आहे ना, पार्टी नाहीये, deputy ची पार्टी नाहीये.
मग मग
सुगंधाचा ते लखा आईला रखवालदार द्यायचा आहे आज.
लाख आयला काप. हा लाख वरात द्यायचा.
हा, त्यामुळं मग ती
deputy ला न सांगता deputy च्या गोठ्यात कोणी रखवालदार नाही पाहून लाखाईला रखवालदार सुगंधा वाहणार आणि त्याच्यात तुम्ही दोघं आणि ती जेवणार.
पिवळा लाल रसा उकडली.
मग मस्त.
हा, आम्ही दारातून जाता येता वास घेणार.
नाही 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 नाही
नाही.
मग
सदाभाऊ तुम्ही बी या ना, तुम्ही पण या.
हा या,
एवढा सरतो काय दोघाला.
तुम्हाला लेग पीस वाढायला लागतो, लेग पीस.
आणि सुगंधाच्या हातचं खाऊन बघा,
अरे त्याला दोनच लेग असते, तुम्हाला एक लेग पीस आणि एक सुगंधाला, तुम्ही एंड पीस खा.
चालतंय ना, काहीच
हा मागचा असा. हा
मला काय
हरकत नाही सदाभाऊ. एवढं तुम्ही आमच्यासाठी करणार म्हणले होते, तेवढं तर करावं लागेल ना.
नाही कर करणार तर आहेच, मी काही केलं नाही,
मग
हम्म,
फक्त असं मनातली मनात ठेवणार आहे.
जाऊ का मग?
जेवायला कधी जाऊ का म्हणजे उद्या तुम्ही काय टिंगार बिंगार देता का काय कोंबड्याचं उद्या मला?
नाही नाही,
नाही नाही, काय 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 करा हे
मग
आता दोन तासात होईन कोंबडा.
आता. हा तुम्ही या.
तीन वाजता येतो.
हा
हा या.
तसं थोडं थोडं जेवलंय, पण बघू सुगंधाच्या हाताला चव आहे म्हणतेत, दोघं चव घेता. अय अन्नाची म्हणतो
हा
नात करू नका सुगंधा.
नका गळण खाली पुसून घे लाळ. या येतो बरोबर.
तीन वाजता.
हा.
सुगंधा, अय सुगंधा,
बाई बरं झालं आले, केव्हाची वाट बघते. आणलं का?
मग आणला ना पॅक धर.
आणला. हा,
हा
आणि हे बघ, आता पॅग बांधून आणलाय पायाला.
पॅक बांधून आणलाय. हा
हा बरं झालं, म्हणजे आता पळून जायचं नाही.
बरं नाही झालं. हा तुला सांगतो,
हा. सुगंधा म्हणतोय त्यो.
उग हा
ओ बसा गप्प, तो कशा सुगंधा म्हणन. बरं देता का आता?
गप्प बसला. ऐकलं, हे खायचं काम होतं म्हणून तो रखवालदार आणून दिलाय.
हा
बरं झालं.
पण पदर पैसे घालायची वेळ आली,
मग
अ पदर पैसे म्हणजे पहिले मी पैसे दिले होते तुम्हाला.
पण तो असाच हातात दिला होता आम्ही, बरोबर की नाही?
अहो पण तेव्हा पाय नव्हते बांधलेले म्हणून तो पळून गेला. एक काय सांगा, तोच असेल एखाद्या वेळेस हा.
त्यो अहो तो
मा
तो एका येऊ, तो यो.
एक किलो आत पडला असता, हे दोन किलो पडन आता.
हा धर, सांभाळ, चावत नसतो तो, धर.
सारखा दिसत तो, पण ती चावणार नाही ना?
हा असं व्यवस्थित घे आणि मस्त पण.
मस्त पण येऊ.
आणि त्यात हाती सांगायचं राहिलं ना, <laughs> आपले सदस्य सदाभाऊ पण जेवायला येणार आहेत.
हा येणार आहेत.
हो ते कशाला?
अगं त्यांच्यामुळेच भेटला एक कोंबडा, देत नव्हते ते, म्हणलं खायला द्यायचा आहे, त्यांनी एक बस धरून दिला आम्हाला.
त्यांच्या वतनदार घराण्यात खायला नाही का? माझ्या इथं खायला चालले.
अगं तुझ्या हातचं कौतुक केलं आम्ही म्हणून ते येणार आहेत.
मग
काळा पिवळा आणि सगळं प्रकार बनव. हा हा येणार आहेत ते, थोडं जास्तच बनव म्हणजे.
बर चालेल. हा हा चालेल.
हा लवकर बनव, भूक लागली लय कोंबड्या मागं पळू पळू.
हा चालेल.
दोन लेग पीस ठेव.
आता ठेवणार आहे तू, चल आता.
आह, एकदम मस्त जेवण झालं.
अ,
हा श्याम्या फार वगळी उस्तवर खात होता.
नाही ते त्याच्या ह्याच्यात कोंबडी नाही, निम्मी पोल्ट्री बसन, एक कंटेनर आहे.
मला आवडत
अ, सुगंधा
सुगंधा
काय हो सदाभाऊ?
थोडी बडशेपण त्या डाळ्या आण ना. कसं जेवण इतकं मस्त झालं, आता बडशेपण डाळी खातो आणि निघतो.
अहो पण सदाभाऊ बडीशोपच नाही आता घरात कोणी खायलाच राहत नाही, मग कशाला आणून ठेवू बरं मी?
अरे बडशेप अशी काय पोतभर आणून ठेवा लागती का? पाच पंचवीस रुपयाला पुडी भेटती, जेवल्यावर टाकी जायचं तोंडात चार दाणे, तेवढीच जेवायची, पचन होतं.
सवय नाही मला.
सवय नाही, सवय करून घ्यायची. येते चार माणसं तुझ्याकड, जेवले कोणी चहा पिले, बडशेप टाकवायच्या हातावर.
ते जाऊ द्या, कसा होता रस्सा?
आ, तू पण काही म्हण, तुझ्या हाताला आहे ना एकदम भारी चव आहे.
खरंच ना?
आता या रील बिलच्या हॉटेलाच्या जाहिराती ठीक आहे तुझ्या पुढं, एक नंबर.
हा.
पण आमच्या वतनदारीन बाईचं आहे ना शाही रस्सा होतो एकदम,
शाही रस्सा म्हणजे काय हो साधा भाऊ?
पेनातली शाही. अरे शाही म्हणजे त्याच्यात काजू असते, बदाम असते, त्याच्यात हावरी भाजलेली, परत गावरान तुपात ते परतायचं, पिवळं वेगळं, फ्राय वेगळं, काळ्या रशातलं वेगळं. मंडळ आमचं जपत ना. हा
बोलवीत जा ना मग का आम्हाला बी शाही खायची सवय लागल ना.
तुम्हाला तुम्हाला आहे ना दूध तापिती ना ती पातेल्याला कडाला शाई लागती, ती साई आहे ना चमचा आणून देईन खरडून खायला. अरे तुम्हाला नेल्यावर लोकांना जुलाब लागत ना, तुम्ही चार दिवस नाव काढीत आणि पुढले चार दिवस पचन का आम्हाला. पण सुगंधा तुझ्या हाताची चव चांगली.
चांगली उच्च प्रतीची एकदम.
नाही नाही, अन्नदाता सुखी भव.
हा. भव.
असंच कधी मधी कधी मधी चार लोकांना जीव घालायचं, पुण्य भेटत.
कसं आहे माहिती का सदाभाऊ, आमचे आजी बाबा मला सांगायचे कधी पण गोरगरिबांना खाऊ घातलं पाहिजे, पुण्य लागतं आणि त्यांचा आत्मा तृप्त झाला म्हणजे आपला झाल्यासारखं असतं माहिती का?
हम्म.
हे खरंय खरंय. हा
हा खर.
हा खरंच.
काय खरं गोर गरीब, अरे वतनदार घराणं आहे. काजून गावरान तुपात परतवल्याशिवाय मी चिकन मटन खात नाही. गोरगरीब हे गरीब आहेत, गरिबांना जीव घालायचा असले ना यांना बोलव, आणि पुण्य मिळवायचं असेल ना मला मिळव, जेवायला बोलव.
आम्ही मनान आम्ही मनान दिलदार आहेत.
आ अरे तब्येतीवरूनच वाटतं तू ही तब्येत जरा श्रीमंतासारखी कर, याची तर ओव्हरफ्लो झाली, चक्रव्याढ व्याज लागले याच्या तब्येतीला.
हा, श्रीमंत मनाने.
आ, बरं येऊ का?
हा
अन्नदाता सुखी भव.
सुखी भव.
आणि ती तेवढं आहे ना एक डब्यात थोडं
हा घरी घरी
घरी.
कोणाला?
नाही घरी नाही नाही तर दारी वाटीन ती म्हणल्यावर चव आहे तुझी, चार माणसाला समजन कोणी बनवलं नाव काढतेन.
बर बर. हा हाताची चव ते खरंय खरंय खरंय.
हा हा थोडं डब्यात ना आवा दोन तीनच पीस राहू द्या, खरी गंमत राहते ते पीस आपले फक्त नॉमिनल असते दोकाशाची भाजी.
पीस दोन तीनच राहते. बरं आणते लगेच.
हा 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 हा.
सदा भाऊचं बरं आहे बुवा, खाल्लं बिन घेऊनच चालले प्रिय व्यक्तीला.
हा हा.
हा हा प्रिय व्यक्तीलाच चाललोय आणि त्या प्रिय व्यक्तीकडे तुम्हाला दोघांना बी घेऊन चाललोय.
प्रिय व्यक्तीच असणार आहे कोणीतरी. कमून
काय सांगता कुठं?
चला. अरे प्रिय व्यक्तीकडे हे म्हणतोय ना प्रिय व्यक्ती, चला
कोण पण सांगा तर खरं भाऊ आम्हाला आधी. ओ हो
deputy ला देऊ.
हो
deputy ला बरं आहे भाऊ सदा भाऊ तुमचं, म्हणजे त्यांचाच कोंबडा खायचा आणि त्यांनाच परत द्यायला जायचं. तुम्ही ना थाळा वाजून साप घरात घेताय.
हा भाऊ आपण नाही जाणार भाऊ श्याम्या,
हा म्हणजे एवढं पोटाला एवढं खाल्लंय ते बाबा कुठून कुठून बाहेर काढीन भाऊ. नको हा भाऊ, तुम्ही जा भाऊ.
को
हा
तुम्ही जा.
कोंबडा कोण धरून आणला?
नाही नाही तिथे जाऊ द्या सगळे तिकडे, ते तुम्हाला द्यायचं तुम्ही द्या भाऊ. हा आमचं नाव काय घेऊ नका बरं का सदा भाऊ, पण हा तुम्ही खाऊ लागला ध्यानात ठेवा, खाल्ल्या मिठाला जागा तुम्ही. हा
अरे पण कोंबडा जर त्यांच्या पोटात गेला, सोन्या कोंबडा लय आवडीचा म्हणले ते.
होय
अहो ते गप्पा मारायचे असे, कोंबड्याचं गाणं म्हणायचे. आता ते जर पोटात गेला आणि त्यांनी जर सांगितलं मला कोणी मारलं, पुनर्जन्म असू शकतं, माहीत होऊ शकतं. येत असले तर चला.
नाही आम्ही नाही येणार.
तुम्ही या सदा भाऊ आता आता पुनर्जन्मानी तर
हा झोपल्याला साप जागा करते भाऊ, फासक्या डसन चल.
चल भाऊ.
अंडे आणले का?
अंडे आणले पण कोंबडा गेला ना आपला.
कोंबडा कोणचा कोंबडा गेला?
अहो, लाल तुऱ्याचा.
अरे सगळ्याचेच तुरे लाल येत.
तुम्ही त्या लाडान सोन्या नव्हत म्हणत तर ते मोठा कोंबडा.
आणि कोंबडा कसं काय कुठं जाईन कोंबडा? तिथे जायचं नीट बघ.
अहो नाही ना, पर आता शेड सापडवलंय पण नाही ते पर त्यांना तारा टाकून पाहिला ये त्याला कोंबड्यांना म्हणलं आता येईन नंतर येईन, बुवा त्यांनी नेलाय का दुसऱ्या नेला, पण आपला टॉमी नेणार नाही हो.
मग आपला टोम्या का अगोदर ते दोघ जण खेळत असेल उलट. बाहेरचे बोके बिके शिरले होते काय मग?
नाही नाही तसं आहे, पण मला भरोसा नाही वाटत राव.
काय भरोसा वाटत नाही? तू जात नाही नीट व्यवस्थित, कोंबड्या बघत नाही तू, न येडपाटे तू. नुसतं सकाळच्या बरी अंडे गोळा करायला जातो, अंडे उकडून आणायला.
ओ कमून तक तक चालली deputy, झालं काय?
अहो झालं काय, कोंबडा गेला तिथलं तो नका मोठा कोंबडा, ते याच्या लाल तुऱ्याचं एवढं.
अहो सगळ्या कोंबड्यांना लाल तोरा राहते, ते काही मोर आहे काय असे सप्तरंगी पकडा असायला?
अहो ह्यो कोंबडा सप्तरंगीत होता, सहा कलरचे ते पिसं होते त्याच्या अंगावर, त्याच्यामुळे ठेवला होता मी दोन वर्षापासून कोंबडा मी जपून ठेवलाय आणि ह्यो लक्ष देत नाही.
अरे अरे आता हे कोंबड्या बघन, जनावर बघन, तुमचं गावकी बघन का काय बघन?
सदा भाऊ तुम्ही त्याची बाजू घेऊ नका, काहीच बघत नाही ह्यो, फक्त गावातले आता बोललो असतो जा पण नीट बघ कुठं असन त्यो. त्या कोंबड्यावर लय जीव राहते. सोन्या म्हणला का कोंबडा पळत यायचा मायापाशी,
येत असं कसं आहे, अहो प्रेम दिलं ना तर रस्त्याचा वाटसरू सुद्धा घरात येतो, जनावर तर बिचार बघून येतं. बरं तुमच्याकरता आहे ना खास भाजी आणलेली, आखाड मंगळवार, गरम आहे जरा सावकादार.
ते जात नाही हो कुठं. काय आणलंय? हा का?
हा खायची आणि सांगायची मला कशी झाली ती.
हा बर बर चालेल सदा भाऊ.
बोट तोडून घेऊ नका, फक्त चोखून खायचे.
हा का
भाजी तशी झालेली.
बर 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 चालेल, डबा तुम्हाला उद्या देतो.
हा डबा मला आणून द्या.
हा
आणि आता जरी जेवले असले तुम्ही दहा अकरा वाजता, आता वाजलेत किती, साडेचार जवळजवळ.
जेवायचं काय ही म्हणली होती गावरान अंड्याची पोळी करून देते म्हणून याला गावरान अंड्याला लावला होता, ते दुसरीच खबर घेऊन आला.
नाही नाही खा, एकदम मस्त आहे.
हा चालते, बरोबर भोकाच्या टायमाला आलोय.
हा काय आहे, खाल्ल्यावर आपण याच्यावर चर्चा करू.
चला धन्यवाद देव. ये सदा भाऊ.
हा हा deputy ला धन्यवाद द्या तुम्ही.
ए सदा भाऊनी कालून आणलंय ग, घरी चाललो होतो डबा द्यायला. लय भोकाच्या तडाख्यात काल दिले गाड्या, लयच भारी रस्ता झालता. गावरान कोंबडी मस्त गावरान कोंबडी होती काय?
कस काय रस होता? कोंबडी नव्हती, कोंबडीचा रसा असा नाही व deputy, कोंबडा होता.
मग कोंबडा होता काय?
हा
पुढं काप कसं काय कापलं मध्येच कोंबडा?
अहो मधीच कसा कापला? तुम्हाला कोंबड्याची चव ओळखीची नाही वाटली का?
मला वाटलं तरी कोंबडा आहे बरं का, पण मी ना तुम्ही कोंबडा कधी खाता नाहीत का काय काय कळत नाही.
नाही, मी नव्हता कापला, ते सुगंधानी लखायला आपलं जत्रा गेली.
मग म्हणजे दुसऱ्याच्या जत्रेवर आमची जाय ही केली वय.
नाही नाही ते अहो आमचा रसा याच्यापेक्षा प्युअर होत.
मला वाटलं तुमच्या घरचा आहे रस्ता. असं आहे का?
काजू गावरान तुपाची फोडणी बिडणी सगळं असतं त्याला. पण म्हणलं सुगंधाच्या हातचा कशी टेस्ट आहे.
अच्छा अच्छा, लाखाबाईल कापला होता तिने.
हा लखावायला कापला होता.
बर बर बर. खायला सदा भाऊ मा कोंबडा गेलाच राव.
पुढं
आता काय माहित कुठं गेलाय.
असं कसं जाईल? अहो आखाडे, आखाड्याचं कोंबडे भेते त्यांच्या उगादा येईन म्हणून.
हा
आखाड आणि गटरा आमोशाला कोंबडे घर सोडून जातेत, पळातेत, पण कोंबडा कुठे गेलेला नाही तसा, तशा अर्थी कुठे गेलेला नाही.
मग कुठं गेला? मग गेला कुठं?
तुमच्या पोटात आणि माझ्या पोटात.
म्हणजे ह्यो कोंबडा मा होता काय?
मग सोन्यासारखा कोंबडा म्हणजे सोन.
हा तुम्हाला लाज वाटायला पाहिजे राव. कुशाल हसत तुम्ही, कुशाल सोन्या घसरेल राव मा तुम्ही. हा मग
आ मी नाही घसरावला, आयता घसरलेला आमच्या ताटात आला.
म्हणजे आईच्या कस काय? तुम्ही कवा शिकाल ते शेडवर?
अहो मी नव्हतो आलो, देवीचे पुजारी
मग कोणची पुजारी?
गावात दोघं सोडलेले देवीचे पुजारी घेऊन आले, प्रसाद खावा लागेल म्हणले होते.
श्याम यांच्या आल्या.
मग
असा ठेसू जरी आता सापडला तुम्हाला लाज वाटायला पाहिजे राव काही. मा कोंबडा राव, ते मा आवडीचा कोंबडा घरी मी दोन वर्षापासून जपतो त्याला.
अहो तुम्ही धोसरा काढला असता आणि कोंबड्याचं बी मरण सार्थकी नसतं लागलं. म्हणून म्हणलं ज्याचा आहे त्याला द्यावा, अन्नदाता सुखी व्हावा.
सोन्या मला माफ कर रे, मी तुला खाल्ला, तुम्हाला लाज वाटायला पाहिजे राव. मा सोन्या मला चारला तुम्ही. अरे काय माणसं आहेत राव तुम्ही, पाळलेला होता राव म्या कोंबडा.
अहो कोंबडा पाळलेला मग त्याला काय आता अंडे घालणार होता त्यो, का येत देणार होता, का दूध देणार होता दहा पाच लिटर? खायचीच गोष्ट होती, खाल्ला. पण त्यांनी चूक केली, तुम्हाला बोलवायला पाहिजे होतं, मलाच घेऊन गेले.
सदा भाऊ खरीच तुमचं तळपदरी बरं होणार नाही रे. मा सोन्या तुम्ही कापला ना, तुम्हाला ना तुम्हाला म- सांगून लागते, तुम्हाला जुलाब होते. तुम्ही या चार चार दिवस आथुरणावर जुलाब करता. हा
deputy तुम्ही बी खाल्लाय. बाई यांचा कोंबडा कुणी मारी याला.
अरे तळतळाट लागण रे, लोकांचे कोंबड्या खाऊन परत गाणे म्हणतात. तुमचे गाणे नाही निघाले तुमच्या तोंडातून, तुमच्या ना जुलाब लागते जुलाब.
म्हणा काय म्हणायची म्हणा. बाई यांचा कोंबडा कुणी मारी याला. आता कोंबड्याचा रसान खाल्लाय कसं तुम्ही बसा बसान कोंबडा. बरं डबात आला ना, जाऊ द्या.